तुमच्यासोबत कोण जाणार?
नाही नाही इन कॅमेरा तुम्ही आत्महत्या म्हणलातच कसं ह्याचं उत्तर द्या तुम्ही.
मॅडम
साहेब नाही साहेब, तुम्ही सहकार्य केलं तर आम्ही तुम्हाला मानतो. त्याने आत्महत्या का म्हणले सांगा?
कुठे आहे अधिकारी?
तुम्ही इन कॅमेरा जर आम्ही मागितल्यानंतर तुम्ही आत्महत्या म्हणताय.
तुमचे तुम्ही कोण जाणार आहे मध्ये?
रिपोर्ट वेगळा लिहू लागला. काल रिपोर्ट लिहायचा म्हणायचा हे निसते काळे वन आहे ते
रिपोर्ट मध्ये काय लिहिले?
काल रिपोर्ट आहे ते सांगत आहे असं.
ए कुणीच मध्ये जायचं नाही, ह्यांचा बी माणूस जाऊ द्यायचा नाही, कुणीच जाऊ द्यायचं नाही मध्ये, अजिबात जायचं नाही.
ए थांब रे इथं, ये
प्रशासन जाणार नाही, कुणीच जाणार नाही मध्ये.
ये इकडं इथं. नरोडे साहेब.
प्रशासन जाणार नाही, कोणच जाणार नाही इथं आता मध्ये. जीव गेला लहान लेकराच्या आमच्या, तुम्ही इकडे छकमारी करायला का येऊन इथं?
हे कशाला म्हणायला लागले हे?
ह्याच्या समोर आत्महत्या केली का? ह्याला माहिती का? दोन मिनिटं थांबा ना, प्रशासन ह्याच्याला ह्याला ठेवलं का तुमचं डिक्लेअर करायला? दादा हे बरोबर नाही, दादा हे चुकीची गोष्ट आहे समजी.
घ्या हो ताई, थांबा थोडं थोडं समजून घ्या. पोलिसासोबत भांडण आहेत का तुमचे?
काय काम काम शांत
ए, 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 बाजूला, मी येतो स्वतः. थांबा बाजूला.
अरे पोलिसासोबत भांडण थांबा ना थोडं यार.
बाजूला.
काय तुम्ही
आम्ही तुमचं काय केलं? आमच्या लेकराला तुम्ही म्हणता
गेला त्यांच्या तोंडातून शब्द. समजून घ्या ना यार थोडं. कालपासून कालपासून सहकार्य करतो.
न्याय द्यायचं काम आहे.
थोडं थांबा.
नरवाडे साहेबांना मध्ये घेऊन जाऊ.
थोडं थांबा.
काय म्हणले? बोला बोला बोला. व्हिडिओ करू नका, बोला. काय म्हणला तुम्ही? व्हिडिओ करू नका, बोला ना.
काम आहे काय असं?
व्हिडिओ का करू नका?
मी स्वतः आहे ना इलेक्शन. मी तुम्हाला बोललो नाही.
आम्ही जातो, तुम्हाला काय करायचं?
एकदम शांत
काय करायचं?
ए, कुणी बोलायचं नाही, शांत बसा.
काय लावलं तुम्ही?
एकदम शांत.
काय लावलं तुम्ही? चला इकडे या. हे चला इकडे या बाजूला.
चला हे चला, खाली खाली चला.
मी आहे ना. हे चल रे बाजूला, घ्या बाजूला. घे बाजूला. घे बाजूला, बाजूला.
त्यांनी म्हणलं मग झालं अंतिम आहेत का ते? अंतिम आहेत का? अहो, त्यांनी मला मारामारी करायचं करा, आम्ही जातो. तुम्हाला करायचं आहे, जाऊ जातो. काय पद्धत आहे काही? प्रेसवरच आहे. प्रेसवरच प्रेसवरच असं करू नका ना.
ए, चल बाया, बाया.
प्रेसवरच आहे.
ए, चल.
प्रेसवरच ना ते. काय लावलंय? एका वैयक्तिक आहे का? प्रेसवरच ते. आपल्यासाठी आले ते पोलीस आहेत.
आम्ही निघून जातो. करा तुमचं तुम्ही.
हो, चला इकडे या, चला, चला इकडे या.
आम्ही जातो आमचं निघून. चला चला रे बरोबर. चला चला
अहो, हे कोण आहेत? हे अंतिम आहेत का? हे अंतिम आहेत का?
एक एक इश्यू करायला दोन दिवस झाले. मी स्वतः आहे, मी स्वतः आहे. सर्व गोष्टी. अंगावर यायचं नाही तुम्ही. तुम्ही त्याच्या आतमध्ये काय बोलायचं? मी बोलतो स्वतः. मी बोलतो. मी इथे आहे. तुम्ही बोला.
इकडे या, हो. हो, इकडे या.
इकडे पुढे.
ते सांगा ना, काम सांगा ना. ते काही जरी म्हणलं ते अंतिम आहे.
संघटना करा तुम्ही काय करायचं.
रिपोर्टवर महत्वाचं डॉक्टर आहे.
ये रे पोरं. बघू दे त्याचा.
मला एका शब्दात काय तो अंतिम नाही, डॉक्टर डॉक्टर देणार आहे आपल्याला. बोलला मग एक जण बोला ना त्याला, त्याला धडाधडी केलं कसं देणार?
आवडतं ह्या पोराला कुणीच धरलं नाही, प्रोटेक्शन मध्ये गेलं कुणीच धरलं नाही, एकानं सुद्धा धरलं नाही त्याला. आहे ते सगळ्याचे फोन चालू आहे. नरवडे साहेब कालपासून सहकार्य करा म्हणाले, आम्ही सगळ्यांनी सहकार्य केलं.
बोलू नका माझ्याशी, तुमचं तुम्ही बघा. बोलू नका माझ्याशी, बोलू नका, तिकडेच बघा तुम्ही.
तुम्हाला सहकार्य केलं का नाही सांगा. काय
नव्हते घरी कुठं होते काल?
तुम्ही बोलू नका माझ्याशी.
काल होते काय नाही? त्याला काय सहकार्य काय पोलीस स्टेशनला
हो, त्यांना त्या शांत बसवा ना त्या महिलेला, महिलेला शांत बसवा ना तुम्ही.
काय कालपासून बाई दलिताची बाई.
हा, शांत बसवा त्या महिलेला. का दलिताकडे महिला नाहीत का?
हा? अरे उगाचच विनाकारण ते काय वैयक्तिक आहे का?
हा, पोलिसांच्या अंगावर कशाला चालले तुम्ही? पोलिसांनी सहकार्य केलं ना मॅडम,
हो, इकडे या तुम्ही.
काय संबंध नाही म्हणजे
पोलिसांनी सहकार्य केलं ना, पोलिसांनी सहकार्य केलेलं आहे तुम्हाला, पोलिसांनी सहकार्य केलेलं आहे, पोलिसांनी सहकार्य पूर्ण पूर्ण पोलिसांनी सहकार्य केलेलं आहे,
तुम्ही जाऊ द्या मला काय बोलत नाही तुमच्याशी. नाही नाही, मी ए, थांब रे. काही बोलायचं नाही माझ्यासोबत, बोलायचं नाही. तुमचं तुम्ही डॉक्टर ते बघून घ्या, मी बघतो बाहेरचा.
काय बघणार आमच्यावर केस करणार?
चला तुम्ही वाढवू नका विनाकारण.
पोलिसांनी सहकार्य केलेलं आहे,
अरे बाहेरचा मी बघतोय, डॉक्टरचे डॉक्टर बघतील ते.
मग त्याने
पोलिसांनी सहकार्य केलं, ताई ताई पोलिसांनी सहकार्य केलेलं आहे, पोलिसांनी सहकार्य केलेलं आहे.
तुम्ही बोलायचं थांबा ना काय. ए थांब रे, बोलू नको.
इथं कुणीच दंगा मस्तानी करू नका, वरडावरडी करू नका. पोलिसांनी खूप सहकार्य केलेलं आहे,
ओके,
पोलिसांनी खूप सहकार्य केलेलं आहे. इथं कुणीही राजकारण करू नका, इथं राजकारण कुणी करू नका. पोलिसांना सहकार्य केलेलं आहे, पोलीस पोलिसांनी आरोपीला अटक केलेला आहे, पोलिसांनी आरोपीला अटक केलेला आहे.
म्हणजे जातीवर चालायचं का?
वाढवू नका इथं, पोलिसांनी सहकार्य केलेलं आहे, इथं राजकारण करू नका. पोलिसांच्या ताब्यात आरोपी आहेत, पोलिसांच्या ताब्यात आरोपी आहेत. या ठिकाणी राजकारण कुणीही करू नका. पोलिसांच्या ताब्यात आरोपी आहेत,
राजकारणात चालायलंय सगळं.
पोलिसांच्या ताब्यात आरोपी आहेत,
गलत रिपोर्ट लिहितात हे पोलीसवाले.
त्यांच्यावर योग्य कारवाई.
इथं माझ्या मुलाला फाशी दिली, गलत रिपोर्ट लिहितात मधात जाऊन कारवी पंचनामा गलत करू लागला.
उगं गोंधळ कामाचं नाही.
बोलला काय त्याने बोलले, त्यांना पण खूप आवडायला.
हा, आणि सगळ्याला एक नम्र विनंती आहे, कोणत्याच सामाजिक आणि कोणत्याच राजकीय संघटनेने जोपर्यंत पीएम रिपोर्ट येत नाही तोपर्यंत कुणीही आपली भूमिका मांडू नका. पहिल्यांदा त्यांचा पीएम रिपोर्ट येऊ द्या. इथं असा कालवा करून गर्दी करू नका. आणि ज्या पोलिसांनी ज्या ज्या पोलिसांनी बोललाय त्या पोलिसावर योग्य ते कारवाई करू आपण.
योग्य कारवाई व्हायलाच पाहिजे.
हा, पहिल्यांदा पीएम होऊ द्या. पोलिसांनी आपल्याला सहकार्य केलेलं आहे, पोलिसांनी आपल्याला सहकार्य केलेलं आहे.
योग्य कारवाई व्हायलाच पाहिजे.
तर जर त्या जो नाही त्याच्यावर योग्य ते कारवाई करू आपण.
सहकार्य केले पर गलत रिपोर्ट लिहिलेत.
ऐका एक मिनिट
हा,
गलत सांगणार आहे त्याच्यामध्ये.
तुमच्या सहकार्यासाठी नाही, काय रेकॉर्डिंग बोलायचं
हो चला तिकडे तिकडे चला, हो चला.
चला हो,
हो, थोडा जरा कालवा बंद करा बस जरा, शांत शांत बसा बस जरा.
हा, शांत कालवा बंद करा, कालवा करू नका, कालवा अजिबात करू नका कुणी,
जावा बरं तिकडे जावा.
कालवा अजिबात करू नका. आणि याचं राजकारण कुणीच करू नका.
अरे राजकारण कशाचं आहे याच्यात?
ताई ताई जावा तिकडे.
काय नाही वागलं. नातेवाईक आहेत ते मधून आले, शांत.
कोण ना कालवा अजिबात कालवा का झाला? त्या पोलिसावर अधिकाऱ्यावर कारवाई नरोडे साहेबांनी केली असती. काय बोलला होता? चूक जर बोलली असते तर त्या अधिकाऱ्यांना तुम्ही येऊन का बोलला नाही? तुम्ही त्यांना काय येऊन केलं?
त्यांना सांगत ते अधिकारी पळत आला ना बाई,
एवढा कालवा करायची काय गरज होती? गर्व गर्दी करायची काय गरज होती? कालवा करायची काय गरज होती? सक्षम अधिकारी या ठिकाणी उपस्थित असताना पोलिसावर कुणीही दबाव आणू नका. आरोपी आतमध्ये आहेत,
आणि आमच्यावर दबाव येऊ लागला, त्याचं काय?
गुन्हा दाखल करू आपण.
हा मग ते बोला.
त्या ज्या कोणी तुम्हाला संशय असेल त्याच्यावर गुन्हा दाखल करू आपण, पण पोस्टमार्टम होऊ द्या.
आरोपीला पाठीशी घालण्याचा कुणीच प्रयत्न करू नका. जी काय कायदेशीर कारवाई आहे ती होऊ द्या. चालू आहे, कुणी आधी इथं रिपोर्ट द्यायची गरज नाही काय घटना घडली.
साहेब
पी एस I ला पाठव.
काय काय करून घेतो गेलेत की माणसं.
हा पीएमच्या तिथे
ए बेटा
कॅमेरा कॅमेरा चालू आहे, नातेवाईक आहे.
कांबळे साहेब, कांबळे साहेब इकडे.
हो चला, इथं गर्दी गर्दी करू नका, गर्दी करू नका कुणी. पोस्टमार्टम होऊ द्या.
नाही, जबाबदार तुम्ही आहे ना.
ठीक आहे, चला.
तुम्ही काय बोलायचं नाही,
नाही नाही
हा कोणी
थांबायचं, अजिबात बोलायचं नाही तुम्ही.
साहेब आहे ते.
संपला तुमचा संबंध. तुम्ही फक्त उभे राहा बंदोबस्तासाठी आणि कोणाच्याच नेत्याच्या डोक्याला लागायचं नाही. काय समय प्रत्येकाला उत्तर द्यायचे. आम्ही आमचं बघतो आता काय आहे ते.
कोणाला उत्तर देऊ नका त्याच्याबद्दल.
आमच्या जातीला कुणी आलं, तुम्ही आलं तर आम्ही
या इकडे.
डिपार्टमेंट.